कारले खाल्ल्यानंतर चुकूनही खाऊ नका या गोष्टी, पडू शकते महागात. मित्रांनो, आरोग्यासाठी कितीही फायद्याचे असले कारले खायला फारसे कोणाला आवडत नाही. पण तुम्ही कारले खाताना काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. कारलं चवीला कडू असलं तरी त्याच्या गुणधर्मामुळे ते आरोग्यासाठी वरदान मानले जाते. कारल्यामध्ये तांबे, व्हिटॅमिन बी, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड यासारखे अनेक पोषक घटक असतात. याशिवाय यामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबायोटिक गुणधर्मही मुबलक प्रमाणात आढळतात. चवीनुसार कारले रक्त साफ करण्यासोबतच शरीर तंदुरुस्त ठेवण्यास मदत करतात. यांचे नियमित सेवन केल्यास अनेक प्रकारच्या आजारापासून माणूस वाचू शकतो. कारल्याच्या आरोग्यासाठी अनेक फायदे असूनही काही गोष्टीसोबत तुम्ही त्याचे सेवन करू शकत नाही. चला जाणून घेऊया कारल्याबरोबर कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. कारले खाल्ल्यानंतर या गोष्टीचे सेवन करू नका. नंबर 1, दूध. कारले खाल्ल्यानंतर दुधाचे सेवन करू नये. असे केल्याने तुम्हाला पोटाचा त्रास होऊ शकतो. कारले खाल्ल्यानंतर दूध प्यायल्याने बद्धकोष्ठता, वेदना आणि पोटात जळजळ होण्याचा त्रास होऊ शकतो. नंबर 2, मुळा. कारल्याची भाजी खाल्ल्यानंतर मुळा किंवा मुळापासून बनलेल्या गोष्टीचे सेवन करू नका. असे केल्याने तुम्हाला आम्लपित्त आणि घशात कफ येण्याची तक्रार होऊ शकते. नंबर 3, दही. कारल्याच्या भाजीसोबत दह्याचे सेवन करू नये. कारल्याचे सेवन केल्यानंतर दह्याचे सेवन केल्यास त्वचेवर पुरळ उठण्याची समस्या होऊ शकते. नंबर 4, भेंडी. कारले खाल्ल्यानंतर भेंडीसारख्या भाजीचे सेवन करू नये. असे केल्याने शरीराला कारल्याबरोबर भेंडी पचण्यास त्रास होऊ शकतो. नंबर 5, आंबा. कारल्यासोबत आंबा खाल्ल्याने तुमचे आरोग्य बिघडू शकते. यामुळे उलट्या, जळजळ, मळमळ आणि ॲसिडिटी होऊ शकते. वास्तविक या दोन्ही गोष्टी पचायला वेळ लागतो. मित्रांनो, कारल्याविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या मराठी हेल्थ फॅक्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.